तर स्वागत आहे. तर मागला एक व्हिडिओ आम्ही आमच्या प्रिन्सबद्दल जो केला होता, तर आमच्या प्रिन्सला कशामुळे प्रॉब्लेम झाला काय, कारण आमचं चॅनल बरेच दिवसापासून आहे, पण आम्ही कधी प्रिन्सबद्दल प्रिन्सचा व्हिडिओ वगैरे तेव्हा टाकत नव्हतो. पण एक समाजात चांगला मेसेज जावा की असं परत कुठल्या बाळांच्याबद्दल कुठल्या मुलांच्याबद्दल होऊ नये म्हणून आम्ही एक मेसेज थोडक्यात जावा म्हणून आम्ही व्हिडिओ केला होता. एक आमच्या चुकीमुळं म्हणा किंवा डॉक्टरांच्या चुकीमुळं म्हणा, हा प्रिन्सला आमच्या प्रॉब्लेम झाला. तर त्याला खूप सगळ्यांच्या कमेंट आल्या, 1000 ते जवळजवळ 1000च्या आसपास कमेंट आहे त्या. तर सगळ्यांच्या कमेंट आमच्या प्रिन्सला आशीर्वाद देण्याच्या जायच्या आणि त्या व्हिडिओला पण आमच्या 1 लाखाच्या वर व्ह्यूज आले. पण चांगल्या बऱ्यापैकी आमचा व्हिडिओ शेअर केला गेला, परंतु काही दोन तीन कमेंट वाईट आल्या मित्रांनो त्याला.
ते वाईट पण होऊ शकत नाही त्याच्यामध्ये.
तर वाईट पण म्हणू शकत नाही, परंतु त्या कमेंट असतील तर डॉक्टर लोकांच्याच असतील, कारण त्या कमेंट आलेल्या त्याला एक दोनला DP profile असं ब्रेनचं आहे, म्हणजे ब्रेनचं DP आहे त्याला त्या कमेंटला.
असं डॉक्टरांचं असं काही नाही, कोणाचं पण
डॉक्टरांचा असेल किंवा ब्रेनवर रिसर्च करते त्यांचा असेल.
पण त्याच्यामध्ये काय म्हणजे त्यांनी असं म्हटलं की ते कमेंट खूप वाईट वाटली. म्हणजे शेवटी त्यांनी असं म्हटलेलं त्या कमेंटमध्ये की त्याला प्रिन्सला खूप त्रास होत आहे, तुम्ही त्याला मारून टाकाल म्हटलं तर म्हणजे किती म्हणजे बाकीच्या सगळ्या कमेंट, पण ती कमेंट खूप मनाला खटकली. कारण एक बाळ जन्माला येतं त्यावेळी ते म्हणजे आई वडील दोघांचं रक्त एकत्र होऊन ते मुलाचा जन्म होत असतो आणि म्हणजे स्वतः स्वतःला मारल्यासारखं होईल ना ते. म्हणजे ज्यावेळी मुलगा चांगला असतो त्यावेळी त्याला छान सांभाळायचं आणि त्याच्यामध्ये प्रॉब्लेम झाला तर त्याला मारून टाकायचं, हे की म्हणजे नाही पटत मनाला.
आणि ती 100% कमेंट शिकणाऱ्या किंवा डॉक्टर लोकांपैकीच असणार आहे, कारण त्याच्या डीपीला नाव वगैरे मी काही सांगणार नाही, त्याच्या डीपीला ब्रेन.
पण त्याला
पण ही 100% डॉक्टरांच्या चुकीमुळे झालंय. आमच्या प्रिन्सला 110% आम्ही सांगू शकतो की आम्ही ज्या डॉक्टरांच्याकडे
बाय चान्स त्यांनी इंजेक्शनचा काही प्रॉब्लेम नसेल किंवा काही नसेल, पण त्यांनी निदान सांगितलं असेल की असा म्हणजे पुढं प्रॉब्लेम होतो दुसऱ्या बाळाला, किंवा थोडं जरी सांगितलं असतं तर आपण काय करतो, जर डॉक्टरांच्याकडून असं आलं की प्रॉब्लेम होऊ शकतो तर आपण दोन चार डॉक्टरांना अजून दाखवतो ना, अरे असं आहे म्हटलं रिस्क असेल तर आपण अजून दोन चार डॉक्टर, पण जर पुढून जर काहीच प्रतिक्रिया नाही, काय सगळं ठीक आहे सगळं ठीक आहे म्हटल्यावर आपण थोडं दुसरीकडे दाखवणार.
पण आम्हाला आमचा माझा ब्लड ग्रुप चेक केला होता, हिचा केला होता, पण त्यावेळेला काय त्यांनी सांगितलंच नाही ना तुमचा ब्लड ग्रुप हा आहे, तुझा हा आहे, हा प्रॉब्लेम येऊ शकतो तुमचा
असं झालं त्याच्यामुळे प्रॉब्लेम होऊ शकतो. किंवा नाही झाला पहिल्या बाळाला दुसऱ्या बाळाला येऊ शकतो, असं पण नाही सांगितलं.
पण त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची कल्पना वगैरे काही दिली नव्हती.
शेवटपर्यंत सांगत होते, सगळं ठीक आहे, सगळं छान आहे, सगळं ओके, नॉर्मल आहे सगळं. मग त्यामुळे तो धक्का होता ना आमच्यासाठी. म्हणजे आता ह्याच्यामध्ये अनेक कमेंट अशा आल्या की बाळ बरं होईल, पण ती कमेंट अशी होती, पण आम्ही त्या कमेंटला पॉझिटिव्ह घेणार आहे, तीच कमेंट आम्हाला खटकली फक्त. म्हणजे मला वाईट वाटलं, खटकली म्हणण्यापेक्षा वाईट वाटलं.
कारण आई म्हणून ती कमेंट खूपच म्हणजे भावनिक करणारी होती. आणि आम्ही तर त्या कमेंटला पॉझिटिव्ह घेणार आणि आम्ही त्याला त्याचा त्रास कसा कमी होईल यासाठी अजून प्रयत्न करणार, म्हणजे त्याला खुश ठेवण्याचा प्रयत्न करणार. ज्या ज्या गोष्टीमधून त्याला आनंद मिळतो ती प्रत्येक गोष्ट त्याला देणार. आणि आम्ही असं समजणार की तो ॲबनॉर्मल नाही, तो नॉर्मल आहे. नॉर्मल मुलांना ज्या ज्या गोष्टीमधून आनंद मिळतो ती प्रत्येक घेण्याचा आम्ही आमच्या परीनं, आई वडील यांच्या परीनं पूर्णपणे प्रयत्न करणार, हे एवढं मात्र नक्की.
आणि आमचा प्रिन्स
आणि अशी मुलं असतील तर प्रत्येक पालकाने असंच करायला पाहिजे. ते आपलं मुलं असतं आणि समाज जरी नावं ठेवत असला, बोलत असला, तर करायला कोण आहे? आपणच त्या मुलाचं करत असतो, आपणच त्या मुलाला सांभाळत असतो. त्यामुळे ज्या निगेटिव्ह गोष्टी बोलत असतील ना त्यांचा आपण नको विचार करायला पाहिजे. आणि पॉझिटिव्ह घेत आहेत ना त्यांच्यापासून मोटिवेशन किंवा प्रेरणा घ्यायला पाहिजे की अरे समाजामध्ये असे पण लोक आहेत जे अशी समस्या असेल तर प्रोत्साहन देत असतात, असं मला वाटतं ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणून आम्ही हा व्हिडिओ बनवला की कमेंटच्या थ्रू पण अशा पण प्रतिक्रिया, म्हणजे असं पण मत लोकांचं येऊ शकतं. त्यामुळं
आणि सांगायचा मुद्दा काय माहिती आहे का, की ज्या वेळेला आपण डॉक्टरांची चुकी का म्हणतोय, तर आम्हाला त्यांनी सांगितलंच नाही ना. तुम्ही ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये जाता त्यावेळेला डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलं पाहिजे हा प्रॉब्लेम आहे, तो प्रॉब्लेम आहे, होऊ शकतो, नाही होऊ शकतो, पण त्यांनी काही सांगितलं नाही.
होऊ शकतो किंवा दुसऱ्या बाळाला होऊ शकतो,
त्यामुळं आम्ही कायमच डॉक्टरांच्यावरच हा आक्षेप ठेवणार आहे. कारण बाळ काय त्या इंजेक्शनमुळेच प्रॉब्लेम असा होतो असं पण नाही, त्याला बरीच कारणं आहेत ती.
का नाही माहीत नाही, काहीच पण ते कळतील.
पण आमच्या बाबतीत इंजेक्शनच दिलं गेलं नाही तर आम्ही ते तीच म्हणणार ना की डॉक्टरांनी
पण इंजेक्शनचं सांगितलं होतं NTD, त्याच्यामध्ये त्यांनी इंजेक्शन ह्यावेळी नाही दिलं तर आम्हाला पुढं दुसऱ्या बाळाला पण म्हणजे प्रॉब्लेम होऊ शकतो, रिस्क असते खूप दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये. त्याच्यामुळं म्हणजे हे जर अगोदर माहिती असतं किंवा डॉक्टरांनी थोडी जरी कल्पना दिली असती ना तर ह्या गोष्टी ज्या पुढं होणार आहेत त्या पण टळल्या असत्या कदाचित.
काय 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 चालू आपण.
आणखी अशी गोष्ट आहे म्हटल्यावर आम्ही अतिशय सूक्ष्मपणे प्रत्येक गोष्ट केली असती, टेस्ट केली असती. एका डॉक्टरांना दाखवण्यापेक्षा जास्त डॉक्टरांना, फॅमिली डॉक्टरांना विचारलं असतं. पण कल्पनाच काय आली नाही, सगळं व्यवस्थित आहे, सगळं व्यवस्थित आहे, माणूस बिनधास्त राहतो. आणि आपण काही डॉक्टर नाही, आपण शिकत असलो तरी काय आपण डॉक्टरच काही शिक्षण थोडंच घेतोय, काय समजणार आहे. त्यामुळे वाईट वाटलं त्या कमेंटबद्दल. आणि आम्ही ह्या मुलाची म्हणजे आमचं बाळ आहे ना, हे आम्ही देवाचं रूप समजतो की मूर्तीमध्ये देव असतो तसं आम्हाला जिवंत देवाचं रूप मिळाले आणि त्याची आम्ही जेवढ्या मनापासून ना प्रामाणिकपणे सेवा करता येईल ना तेवढं करणार. मग त्याच्यामधून आम्हाला काही मिळू दे नाही मिळू दे, आम्हाला सपोर्ट मिळू दे, त्याच्या बाबतीत समाजाकडून काही टीका पण होत असतील पण आम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष करणार आणि त्याची सेवा करणार प्रामाणिकपणे. आणि आम्हाला वाटतं ज्यावेळी आपण चांगलं आणि प्रामाणिकपणे कार्य करतो ना त्याचं फळ पण चांगलंच असतं. आणि त्यामुळं आम्ही नेहमी सकारात्मक पण राहणार आणि आम्ही नेहमी चांगलंच करण्याचा प्रयत्न करणार. आणि प्रिन्सला कमीत कमी प्रत्येक गोष्टीमध्ये त्रास होईल यासाठी अजून प्रत्येक गोष्ट करणार, प्रत्येक दवाखान्यापर्यंत जाणार. आणि तुम्ही कमेंटमध्ये ज्या जे सांगितले, स्वामी समर्थांचं सांगितले, बऱ्याच जणांनी डॉक्टरांशी भेटा म्हणून सांगितले. आम्ही हळूहळू प्रत्येक आणि प्रयत्न करणार आम्ही.
प्रत्येक ठिकाणी आम्ही जाणार प्रयत्न करत राहणार आणि तुमच्या आशीर्वादात नक्की आमचा प्रिन्स बरा होईल असं वाटतंय.
आणि नाही नाही झाला तरी
कारण इतका आशीर्वाद आम्हाला जास्त मिळतोय, त्यामुळे नक्की फरक पडेल.
मोटिवेशन आमच्यासाठी खूप आमच्या आयुष्यामध्ये महत्त्वाचं असणार आहे.
आणि
त्यामुळे खूप खूप thank you तुमचं की तुम्ही एवढं सगळं ब्लेसिंग प्रिन्सला दिलं आणि नक्कीच खूप आवडलं आम्हाला ते सगळ्यांनी एवढं सगळं कौतुक करणं. आणि तुमच्यासारखी लोकं असतील ना तर किती पण संकट असू देत, त्या संकटांचा सामना करायला आणि जगायला खूप छान वाटतं. Thank you.
तर Thank you.